नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे अंत्येष्टी. कृष्णा आणि किरण नवरा बायको. पण आज दुपारी त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं, कारण आदल्या दिवशी त्यांच्या परिचयातला एक व्यक्ती, शेजारचाच, तो <clears throat> त्यांचा मृत्यू झाला होता. आजूबाजूचे लोक तिथे जमले, पण किरणचा नवरा म्हणजे कृष्णा हा मात्र तिथं आलाही नव्हता. अंत्यसंस्काराला, अंत्यविधीला जायला हवं की नाही? माणुसकी तुझ्यात आहे की नाही? शिल्लक आहे की नाही? तू नेमका कोणत्या वस्तूंनी कशानं बनलेला आहेस हे मला कळायलाच मार्ग नाही बुवा. अरे हे अगदी नॉर्मल आहे, अंत्यदर्शन, अंत्यसंस्कार, याला आपण गेलं पाहिजे की नाही? हे माणुसकी नाही का? माणुसकी सोडून असं वागणं बरं आहे का? अशा एक ना अनेक गोष्टी किरणनं कृष्णाला सुनावल्या. कृष्णानं त्याबद्दल आपली भूमिकाही सांगितली, पण तिला ते काही पटलं नाही. तुझं तत्त्वज्ञान तुझ्याजवळ राहू दे, हे काही मला पटत नाही बुवा. तुझ्यासोबत राहत असताना मी अनेक गोष्टी तुझ्या स्वीकारते, पण हे मला बिलकुलच पटत नाही. अरे लोक काय म्हणतील? शेजारचे ते गेलेले गृहस्थ तुझ्या ऑफिसातच होते ना, आणि तू त्यांच्या साध्या अंत्यदर्शनासाठी सुद्धा जात नाही आहेस. हे कित हा किती विचित्रपणा आहे. का टाळतोस ह्या गोष्टी सगळ्या तू? असे अनेक मू मूलभूत प्रश्न आणि अतिशय स्वाभाविकपणे ती कृष्णावर वैतागलेली होती, चिडलेली होती त्याच्या स्वभावावर. माणूस घाणेपणा तू आता बंद कर. एवढे वर्ष माझ्यासोबत राहतोस, माझ्या नातेवाईकांमध्ये मिसळतोस, अजूनही तुझं ते मूळ बदललेलं नाहीच, तसंच आहे. कृष्णा आपल्यावरचे सगळे आरोप ऐकत होता आणि तिला म्हणजे आपल्या पत्नीला सांगत होता, अगं या बाबतीत माणसानं आग्रह करणं, समजावून सांगणं ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्याची इच्छा त्याच्या इच्छेवर ते सोडलं पाहिजे. हो, आता मी काय बोलणार तुला, बायको जरी असले तरी तुझं तत्त्वज्ञान तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे नाही का? अरे मला बाहेर लोक काय म्हणतील विचार केलास का? काय उत्तर देणार मी? तुमच्या तुमचे हे का नाही आले? तुमच्या ऑफिसातलेच होते ना ते, दोघे सोबतच काम करायचे ना, मग त्यांच्यामध्ये एवढ्या वर्षात साधी माणुसकी, प्रेम असं काहीच नाही का? या अशा गोष्टींनी, अशा वेगवेगळ्या विचारांनी तिच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण केले होते आणि तणाव निर्माण केला होता. कृष्णा मात्र आपल्या भूमिकेवर ठाम होता. हे दिवस लोटले, निघून गेले, मागे पडले. पुन्हा असाच एका नातेवाईकाच्या अंत्येष्टीला कृष्णानं कृष्णानं टाळलं होतं. किरण मात्र तिथं अगदी प्रेमानं गेली. त्यांना काय हवं नको त्या गोष्टी नको ते पाहिलं, त्यांना मदतही केली, घरी परतली. यावेळी मात्र किरण कृष्णाला काहीच बोलली नाही. तुझं तत्त्वज्ञान श्रेष्ठ आहे, तू तुझ्याजवळ ठेव, पण मी माझी माणुसकी विसरणार नाही, किरणनं निक्षून त्याला सांगितलं. एक दोन वर्षानंतर त्यांच्या जवळच्या एका नातेवाईकाच्या अंत्यविधीला मात्र कृष्णा हजर होता, सहभागी झालेला होता. तिथून परतल्यानंतर किरण किरणनं त्याला विचारलं, का रे बाबा, इथं का बरं सहभागी झालास तू? आणि पूर्वी तर कधी असा सहभागी होत नसत, आता का झालास? मी त्याही वेळेला तुला सांगितलं होतं किरण, की किमान ह्या गोष्टींचा ह्या गोष्टींवर बोललं नाही पाहिजे, काही गरजच नाही ना. त्याची इच्छा महत्त्वाची मांडली पाहिजे त्या व्यक्तीची. त्याला सहभागी व्हायचं असेल तर होईल, नाही तर होणार नाही. आता सांगतो थोडंसं खुलासेवार. अगं आपलं तत्त्वज्ञान, आपलं आपला देश, आपलं भारतीय तत्त्वज्ञान काय सांगतं ते मुळातच आहे ऊर्जेवर आधारित. माणसाचा देह म्हणजे मनुष्यजन्म, पुनर्जन्म ह्या गोष्टी त्यात येतात. माणूस मरतही असेल पण आत्मा मरत नसतो, हे आपण ऐकून आहोत. हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. मग आपण इतरांना लांछन का लावतो?
एखादा व्यक्ती अडचणीत असेल, संकटात असेल अशा प्रसंगात तर त्याला जरूर मदत करावी. तो एकटा पडलेला असेल तर त्याच्या मदतीला धावलंच पाहिजे. पण तिथं अन्य इतर सगळी मंडळी आहेत तर तिथं माझं असणं तितकंसं महत्त्वाचं आहे असं मला तरी वाटत नाही. हां, मी तिथं असावं हे बरं दिसणार नाही, लोक काय म्हणतील या गोष्टींचा मी कधी विचार केलेलाच नाही, कधीच केला नाही. लोक काय म्हणतील हा प्रश्न माझ्या माझ्या वैयक्तिक आयुष्यात, माझ्या वैयक्तिक डिक्शनरीत नाहीच आहे. मग सांग, मला कुणाची तमा बाळगण्याची गरजच नाही. अगदी सुरुवातीस सांगतो, माझ्या ऑफिसातले सहकारी गेले तेव्हा तुला माहिती आहे, त्याच्याही आधी आपण त्यांना माणूस म्हणून, सहकारी म्हणून, शेजारी म्हणून केलेली मदत तुला आठवत असेलच. पण मला त्या गोष्टी सगळ्याच उगाळायच्या नाहीत. ते महत्त्वाचं होतं. ते हयात असेपर्यंत त्यांना आपण केलेली मदत महत्त्वाची होती. अंत्यविधी, अंत्यसंस्कार हे तर होणारच होते, आपण असो किंवा नसो, कारण इतर मंडळी तिथे होतीच, त्यांचे नातेवाईकही होते. त्यामुळे इतक्या खोलात मला जायचं नाही आहे. हा मुळात सोळा संस्कारापैकी एक. आयुष्यभर माणूस छोटे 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 छोट्या वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करत करत असतो, अग्निकर्म करत असतो. अंत्येष्टीसारखा विधी हा व्यक्तीच्या आयुष्यातला शेवटचा अग्निकर्म, शेवटचा यज्ञ असतो, छोटा यज्ञ असतो, असं आपलं तत्त्वज्ञान सांगतं. त्यामुळं देह जरी त्या व्यक्तीनं सोडला तरीही त्याला पुढचा देह अतिशय चांगला मिळावा यासाठी आपण प्रार्थना करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. नुसतंच अंत्यविधीला जाणं, हळहळणं आणि कुणाला बरं वाटतंय कुणाला चांगलं वाटतंय याहीपेक्षा त्या आत्म्याला पुन्हा जेव्हा देह मिळेल तो अतिशय चांगला मिळावा, निरोगी मिळावा, निरामय मिळावा, सुखसंपन्न अशा स्थितीत त्याला पुन्हा जन्म मिळावा यासाठी आपण प्रार्थना केली पाहिजे. मला वाटते मला तुलना करायची नाही, प्रत्येक विधीचं महत्त्व आहे, पण अशा आत्म्यासाठी आपण प्रार्थना करणं त्या जग त्या जगदीशाकडं ते जास्त महत्त्वाचं आहे मला वाटतं. आणि ही प्रार्थना आपण मनापासून केली तर त्याला गतीही मिळेल ना, बरोबर आहे की नाही? कृष्णा बोलत होता.
किरणच्या मनातले बरेचसे प्रश्न, शंका दूर झालेल्या होत्या. तिलाही आता कुठंतरी आत वाटत होतं की अंत्येष्टी किती महत्त्वाची आहे, नक्कीच महत्त्वाची, पण त्याहूनही आपण त्या आत्म्याच्या गतीसाठी केलेली प्रार्थना जास्त महत्त्वाची असते. मग भलेही आपण त्याच्याजवळ असू किंवा भले कितीही दूर असू, पण आपण त्याच्यासाठी प्रार्थना केली पाहिजे, अगदी मनापासून केली पाहिजे. कुणाला दाखवण्यासाठी म्हणून नाही किंवा ती दिसावी म्हणून असंही नाही, कारण अशी प्रार्थना ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचते आणि हीच खरी माणुसकी म्हणायला हवी. किरणला पटलेलं होतं. तिचा चेहरा पुन्हा खुलला आणि ती कृष्णाशी बोलायला लागली. एरवी तत्त्वज्ञान किंवा असे अतर्क्य असे विषय ती त्यावर फारशी बोल बोलत नसे, पण यावेळी मात्र जीवन, मृत्यू, आयुष्य या गोष्टींवर किरण कृष्णाशी मनमोकळेपणाने बोलत होती. किरणच्या प्रश्नांनी, तिच्या वागण्यानं कृष्णा वैतागलेला होता, कृष्णाही वैतागलेला होता. पण आता किरणचं मन स्वच्छ झालेलं होतं, निर्मळ झालेलं होतं. कोणत्याही गोष्टीकडे आपल्या नजरेतूनच, केवळ आपल्या नजरेतून किंवा आपल्या दृष्टिकोनातून पाहिल्यानंतर ते ते सगळंच आपल्याला समजतं असं नाही, किंवा लोक काय म्हणतील अशा नजरेतून, चष्म्यातून त्या गोष्टीकडे पाहिलं तरीही अनेकदा सत्य दिसत नाही. त्यामुळं आपल्या मनाचा आरसा स्वच्छ केला पाहिजे आणि आपण त्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी अशा अगदी स्पष्टपणे दिसायला लागतात. आपली दृष्टी स्वच्छ केली पाहिजे, हो की नाही? किरण आणि कृष्णा यांचा संवाद सुरू होता. झाली आजची गोष्ट. पुढच्या भागात पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.